SANGLI जिल्ह्याला उत्पन्नाच्या तुलनेत नव्या बसेस मिळाव्यात, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांची परिवहन मंत्र्याकडे मागणी. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाकडून नुकत्याच SANGLI आगारासाठी फक्त 5 BS6 या अत्याधुनिक बसेस देण्यात आलेल्या आहेत, परंतु प्रवासी लोकसंख्येचा आणि उत्पन्नाचा विचार करता SANGLI आगारासाठी किमान 200 बसेस देण्यात यायला हव्या होत्या, परंतु तसं होताना दिसत नाही. राज्यात SANGLI जिल्ह्याचे परिवहन विभागाचे उत्पन्न हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर असताना असा दुजाभाव होतो आहे असा समज मित्रपक्षाकडून होत असल्यानं शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी नुकतेच राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन SANGLI जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात किमान 100 बसेस देण्याची मागणी केली आणि दरम्यान इतर जिल्ह्यांच्या तुलनेने SANGLI जिल्ह्याला अत्यंत कमी बसेस देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे इतर मित्रपक्षातील आमदारांकडून सांगलीबाबत परिवहन विभागाकडून दुजाभाव होतो असल्याचा आरोप होत आहे आणि तो आरोप खोडून काढण्यासाठी इथून पुढच्या काळात जादा बसेस देण्यात याव्या अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिली आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी समस्या सोडवण्यासाठी SANGLI जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते कायमच अग्रेसर आहेत आणि राहतील आणि त्यामुळे शिवसैनिकांकडून होणाऱ्या विविध मागण्यांकडे लक्ष देऊन आणि त्या पूर्ण करून शिवसैनिकांचा उत्साह आणि मनोबल वाढवावं अशी अपेक्षा जिल्हाप्रमुख चंडाळे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे व्यक्त केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.